नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बरं का मैत्रिणींनो. हे बघा, आज आपण घेतली इथं शापूची भाजी. शापूची भाजी अगदी मस्तपैकी मी निसून निसून बिसून घेतली, कारण की त्याच्यात गबाळ असतात, लवाळसुद्धा असतात, कारण की आपल्याला कळत नाही ही शापूची भाजी का गबाळे. मग अशी पूर्ण भाजी निसून मी मस्तपैकी चिरून घेतलेली आहे बरं का. आणि आता आपल्याला तिला अगदी स्वच्छ अशी चाळणीत धुवायची. चाळणीत धुण्याचे काय उपयोग असतात म्हणजे आपण भाजी जर चाळणीत धुतली त्याची माती तर निघून जाती, पण आपल्या भाजीचा एक कणही वाया जात नाही. चला मग आता इथं मी घेतले दोन बटाटे. हे दोन बटाट्यांपासून काय करायचे, ह्या दोन बटाट्यांची पूर्ण आपल्याला अगदी अशा पद्धतीने साल काढून घ्यायची बरं का. आणि तुम्ही कधी असे शापूच्या भाजीत बटाटा टाकलाय का हो? मग पाहता खरं पुढे काय होतं. अगदी मस्तपैकी साल काढून घेतलेली आहे आणि अगदी आणि इथे प्लेटमध्ये मी पाणीसुद्धा घेतलं आहे बरं का. चला बटाटे चिरून छान पातळ स्लाईक करून घेऊ आपण आणि त्या पाण्यात ते स्लाईक टाकून देऊ. पाण्यात का टाकायचे, कारण की आपले स्लाईक काळे नाही पडावं म्हणून. अगदी मस्तपैकी पातळ चिरून घ्यायच्यात आणि संपूर्ण त्या पाण्यात टाकून द्यायच्यात आपल्याला. म्हणजे कसं पाचही मिनटं त्यात राहिले की पाण्यात लगेच टाकायचे, कारण की काळे होतात. आणि पाण्यात टाकल्यावर आपल्या बटाट्याला जो लूजपणा असतो त्या पाण्याने अगदी कडकपणा येतो पहा. आणि बटाटा हा आपला एकदम स्वच्छ होतो. इथं दोन चार मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त काय घेतल्या नाही कारण की आपल्या मुलांनासुद्धा खायच्या असतात, त्या मी कट करून घेणार आहे बारीक. चला मग आता कढई ठेवली आहे. कढईत मी अगदी दोन पळ्या तेल ओतून घेतलं आहे पहा. याच्या आधी एक घेतलं आहे ना, आत्ता एक दाखवली तुम्हाला. चला मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझा संपूर्ण पहा, पहिल्यापासून पहा तर तुम्हाला कळेल. आता इथं तेल तापलं आहे, मी टाकले मोहरी आणि जिरी. अगदी छान पद्धतीने मोहरी जिरी आपली तडतडली पहा. आणि इथं चांगला टेचून लसूण घेतला आहे. लसूण मी कायमच टेचून घालते, कारण की लसूण टेचून घातला की त्याचा वास आणि तो दाताखाली आलेला लसूण खूप एकदम सुंदर वाटतो. आणि ते लहान लहान कट करून घेतलेल्या मिरच्या आहेत त्यासुद्धा टाकून दिल्या. अगदी त्याचा कच्चापणा घालवायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला ते परतून घ्यायचे.
आणि ही शापूची भाजी खूप शरीराला खूप चांगली असते. ही शापूची भाजी आपल्याला पित्त वगैरे होत नाही, पचनक्रिया आपली खूप चांगली होती. म्हणजे या शापूचे जेवढे सांगन ना तेवढे गुणधर्म आहे. अगदी पोटसुद्धा व्यवस्थित साफ होतं. म्हणजे हे शापू माणसाने खावाच. हे बघा आता इथे बटाट्याचे स्लाइस टाकून दिलेले, ते अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि ह्या या बटाट्याला शिजायला काही टाईम लागत नाही बरं का, अगदी पाच मिनिटातच रेडी होतो. चला आता मग अजून एक वस्तू टाकायची. इथं घेतली मुगाची डाळ. ही मुगाची डाळ अगदी भिजत टाकली होती दहा पंधरा मिनटं, अगदी छान भिजलेली आहे, ती सुद्धा टाकायची. मग तुम्ही असं समजू नका की आता ही भाजी काय गिचक्यागत होती काय, अजिबात होणार नाही गिचक्यागत. अगदी आपली भाजी आपल्याला हवी तशी मोकळी फडफडीत होणार आहे बघा. मग मला सांगा, तुम्ही अशी बटाटा शापू कधी केली का हो? आणि तुम्ही जर केली असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, अशी बटाटा शापू कुणी कुणी खाल्ली आहे नक्कीच मला सांगा बरं का, आणि कुणी केली आहे तेही सांगा. चला आता हे मस्तपैकी आपण परतून घेतलं आहे बघा, अगदी छान पद्धतीने. मी याच्या आधी बी तुम्हाला भाजीचा व्हिडिओ दाखवला होता, पण तो हरभऱ्याची डाळ टाकून दाखवला होता. आता आपण घातली मुगाची डाळ. इथं टाकली भाजी. भाजी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व्यवस्थित, आणि तरीही मी पिळून टाकते बघा. आणि आपल्याला ह्या भाजीचा कलर अजिबात ढळून द्यायचा नाही बरं का, हाय असाच कलर राहिला पाहिजे आपल्या भाजीचा. मग चला आता भाजी तर आपण हलवून घेऊया. आणि भाजीला आपल्याला मीठ टाकायचं नाही लगेच. मीठ का नाही टाकायचं लगेच, कारण की आपली भाजी ही शिजून अगदी कमी होते, आपल्याला तिचा अंदाज सापडत नाही. आपण कसं म्हणतो आता ही जास्त आहे मग मीठ टाकूया, मग काय होतं मिठाचं की आपलं मीठ हे जास्त होतं त्या भाजीला. आता बघा भाजी कमी झाली, मी त्या अंदाजाने मीठ टाकणार आहे. की असं कधी बी नंतर भाजींनी मीठ टाकायचं, कोणतीही भाजी असू दे, मेथीची असू दे, पालकची असू दे किंवा शापूची, अगदी परफेक्ट मीठ पडले, अंदाज थोडा बी फसणार नाही बरं का. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलंय भाजीचा कलर ढलू ढळून द्यायचा नाही. बघा मग आता आपल्याला ठेवायचे त्याच्यावर झाकण. अगदी म्हणतात ना दहा पा दहा पाच मिनटात आपली भाजी रेडी होणार आहे. आणि अगदी छोटाच व्हिडिओ, मोठा नाही आहे. आपण एकदा हलवून घेऊ आणि पुन्हा एकदा झाकण ठेवूया बघा. आणि पुन्हा म्हणजे तिचा पूर्ण असं पाणी हे कोरडं झालं पाहिजे आणि तिला तेल सुटलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला भाजी बनवायची. चला मग पुन्हा आपण झाकण ठेवूया आता.
मैत्रिणींनो, ही भाजी म्हणजे आपल्या पोटासाठी एवढी आयुर्वेदिक आहे बघा. भाज्या तुम्ही कोणत्या बी खा, खरंच खूप चांगल्या असतात. भाज्यांमुळं आपल्याला अनेक खूप फायदे आणि म्हणतात ना आपल्या शरीराला अगदी उत्तम असतात. आणि मुलांनासुद्धा तुम्ही अशा भाज्या करू खायला घाला, मुलंसुद्धा आवडीने खाणार. भाजी आपली रेडी झालेली आहे. बघा भाजी कशी मोकळी सुटसुटीत म्हणतात ना, अगदी त्याच्यात डाळ टाकली तीसुद्धा एकमेकाला चिकटली नाही. बटाटासुद्धा अगदी अलग आहे, तुम्ही पाहू शकता. आजची ही बटाटा शापूची भाजी कशी वाटली हे मला तुम्ही नक्कीच सांगा. पहा किती मोकळी अगदी सुटसुटीत झालेली भाजी, खूप छान, अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटते अशी ही शापूची भाजी. आणि आपला कलर बी जसून तसाच आहे. नाही तर काय होतं, काही काही भाज्यांचा असा कलर उडतो, त्या धुरकाट दिसतात. अशा पद्धतीने नाही बरं का, एकदम व्यवस्थित पाहू शकता. भाजी बी एवढी अप्रतिम अगदी सुंदर. आता मी तुम्हाला ही भाजी काढून दाखवते बघा. चला मग संपूर्ण भाजी काढून घेऊ. आणि हे बघा आपली भाजी अशी खाली लागलेली सुद्धा नाहीये, एवढी सुंदर भाजी. बघा संपूर्ण भाजी निघालेली आहे, कढई थोडी बी लागली नाही. आता चला त्या कलत्याला आहे ते पुसून घेऊ, कारण की आपण एक एक पान म्हणतो ना चिरतो, मग ते असं वाया नाही घालवायचं. बघा तिचा कलर कसा वाटतोय तुम्हाला कलर मैत्रिणींनो, आवडली का तुम्हाला आजची भाजी? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला मग उद्या आपण असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.